साठी गुड न्यूज, राज्य सरकारकडून नुकसान भरपाईसाठी एकोणीसशे सत्तावीस कोटी मंजूर. राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणखी एक भेट दिली आहे. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील प्र प्रलंबित विमा नुकसान भरपाई रुपये एकोणीसशे सत्तावीस कोटी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आले आहेत. खरीप दोन हजार तेवीस हंगामात राज्यात एकूण साधारण सात हजार सातशे एकवीस कोटी विमा नुकसान भरपाई मंजूर झाली होती. पीक विमा योजना राज्यात बीड पॅटर्न आधार आधारित राबवण्यात येते. म्हणजे ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त नुकसान भरपाई आलेली आहे त्या ठिकाणी एकशे दहा टक्क्यापर्यंत विमा कंपनी नुकसान भरपाई देते व त्यापुढील नुकसान भरपाई राज्य शासन देते. या तत्वानुसार खरीप दोन हजार तेवीस हंगामातील मंजूर सात हजार सहाशे एकवीस कोटीपैकी विमा कंपनीमार्फत पाच हजार चारशे एकोणतीस कोटी एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी एकोणीसशे सत्तावीस कोटीची नुकसान भरपाई वाटप प्रलंबित आहे. तर प्रलंबित नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यासाठी किती आले आहे हे आपण पाहूया. नाशिक जिल्ह्यासाठी सातशे छे छप्पन्न कोटी रुपये, जळगाव जिल्ह्यासाठी चारशे सत्तर कोटी रुपये, अहमदनगर जिल्ह्यासाठी सातशे तेरा कोटी रुपये, सोलापूर जिल्ह्यासाठी दोन पॉईंट सहासष्ट लाख कोटी रुपये, दोन कोटी सहासष्ट लाख, सातारासाठी सत्तावीस लाख त्र्याहत्तर कोटी रुपये, सत्तावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये, चंद्रपूर अठ्ठा अठ्ठावन्न कोटी नव्वद लाख रुपये. तर एवढी नुकसान भरपाई आली आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये जी प्रलंबित पीक विमा होता ते आपल्या अकाउंटवर जमा होऊ शकतो.